Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक असे महाराज जिजाऊचं देणे कार्यकारी संपादक, Mauli Majha चॅनेल संस्थापक. आपणापुढे खंत अशी व्यक्त करतो का महसूल अधिकारी कागदी घोडे कसे नाचवतात आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला कसा कागदी घोडे नाचून कसा नस्तीभूत करण्याचा प्रयत्न करतात हे आपल्या निदर्शन आणून देतो. कर्जत तालुक्याला प्रांत अधिकारी आहेत प्रकाश सकपाळ साहेब, खालापूर कर्जतचं ते काम पाहतात. माथेरान सांगण्याचं तात्पर्य असं का माझी वडिलोपार्जित प्रॉपर्टी, वयोवृद्ध 90 वर्षाचे पिताश्री हे देहांत झाल्यानंतर मी वारस नोंद टाकण्यासाठी आमची 6 भावांची बहिणींची नावं टाकण्यासाठी 5-6 भावांची नावं टाकण्यासाठी आम्ही दिली. तिथं साळवी नावाचे एक तलाठी होते. त्यांनी समोरच्या माणसाकडून म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे माझी वारस नोंद केली ना. साधारण एक ह्या गोष्टीला साधारण वर्षे होत आलेलं आहे आणि मी वारस नोंदीसाठी पूर्णपणे हे दस्त वगैरे देऊन सगळंच काय केलेलं आहे. परंतु तलाठी मंडळ अधिकारी हे काय कोणत्याही पद्धतीने हाताळा मागत नाही. धनाढ्य सांगतो ते ते ऐकतात. आता ते काय ऐकतात ते मला माहीत नाही, पण एवढं सत्य आहे का धनाढ्य सांगतात ते ऐकतात. त्याच्यामुळे परिस्थिती अशी आहे का फार मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि आज माझ्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी असणारी ह्या सरकारी अधिकाऱ्यांनी तर खाल्लेली विकून, म्हणजे परमिशन दिली म्हणजे विकलं अर्थी आहे ना, धनाढ्य लोकांना दिले जमीन. म्हणजे माझे वयवर्ष 90 वर्षाचे पिताश्री आता साधारण वर्ष झाला देहांत झालेले आहेत आणि मी ते असताना मी कधी हे केलं नाही, का केलं नाही मला माहिती आहे. मग मी त्याच्यानंतर हे वारस नोंद नोंदत नाही. तलाठी जे आहेत साळवी तो बदलून गेला, त्यांनी त्या आधी ज्यांनी प्रॉपर्टी घेतले तो आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, माझा अधिकार आहे त्याच्यावरती, समजलं का? आणि माझ्या सगळं कुटुंबाचा अधिकार आहे. तर स्थिती अशी आहे, तिथंशी साळवी गेले त्या नंदिनी आडुलसे नावाचे तिथं महिला त्या तलाठी आंबिवली सजाला कर्जत तालुक्याला आलेली आहे. चिकार वेळा सांगितलं. किरण बेलोस्कर म्हणून एक सर्कल आहेत आणि मी नेहमी सांगत आलो का बुवा तुम्ही माझं हे का वारस नोंद नोंदीत नाही, तुम्ही म्हणे वारस सगळे तुमचे आहेत ते आणून द्या. मी कुठून तुम्ही पगार कसला घेता, आम्ही तुम्हाला पगार कसला देतो? हां, नुसता खुर्चीत बसायचं आणि कुठंतरी सातबारा मागायला आला का त्याला अगदी गोळमेळ करून पहिलं त्याचंही करा. आणि मग आमच्या सगळ्या म्हणजे भूमिहीन, आज भूमिहीन करण्याचं कारणीभूत महसूल खातं आहे. मला ह्या देहाला आज सगळी प्रॉपर्टी माझ्या पिताश्रीनी काय ते होते तसे खाली मी फक्त लिखाण टिपाण करून ठेवलं. सगळ्यात तात्पर्य असं का मग मी एक हे केलं आणि सगळ्या म्हणजे साधारण एक 30/7 रोजी मी पूर्णपणे काय केलं का जेणेकरून पत्रव्यवहार केला वरिष्ठांपर्यंत 29 लिहिले आज 29 म्हणजे महसूल खातं सगळं, त्याच्यानंतर 23 लोकांना म्हणजे महसूल मंत्र्यासकट, गृहमंत्र्यासकट, राज्यपालांसकट, तर सगळ्यांसकट 29 साधारण ती मी 25/7/2000 लिहिली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो एक मला <laughs> तर ती विकलेली मी आपी तहसीलदार मॅडमनी मला पूर्णपणे चांगल्या पद्धतीने हे देऊन तिने हा वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधला हिस्सा आहे यांचा डावलण्यात यावा नाही म्हणून त्यांनी मला ती सगळा निर्णय दिला, बरं वाटलं. त्याच्यानंतर मग हे मग ते अपिलात गेले, ज्यांनी प्रॉपर्टी घेतली आज बेकायदेशीर माझ्या प्रॉपर्टीमध्ये तो माणूस जाऊन गुंडगिरी का दादागिरी करतोय, त्या माणसामध्ये त्यांनी काय केलं, मी अपिलात गेलो तो माझे इथूनचे सकपाळ म्हणून नावाची सकपाळ, प्रकाश सकपाळ उपविभाग अधिकारी आहेत, ते म्हणतात का बघा ते काय म्हणतात माहिती आहे का, कारण हे 29 पैकी पत्र वर खालून आता खाली यायला लागलेत काय हे असं का म्हणून ते म्हणतात दोन्ही पक्षकारांना, सकपाळ साहेब म्हणतात दोन्ही पक्षकारांना का आम्ही पूर्णपणे संधी दिली बोलण्याची, आमच्या बोलण्यावरती लक्ष देण्यापेक्षा तुम्ही कागदात काय लिहिलं आहे, सत्य काय आहे याच्यासाठी तुम्हाला प्राण केलेत ना, याच्यासाठी तुम्हाला प्राण केलं. मग तुम्हाला प्राण कशासाठी केलेत का जेणेकरून सत्य असत्य शोधण्यासाठी का? ज्या वेळेस तहसीलदार मॅडमनी निर्णय दिला तो कोणत्या आधारावर दिला हे तर तुम्हाला वाचायला पाहिजे का नको? तुम्ही कागद नाही वाचायचा, फक्त समोरच्यानी तुम्हाला गोड चहा प्यायला का तुम्ही त्या समोरच्याची एखाद्या गरीब शेतकऱ्याचा वाटोळ लावायचं, हे धंदे हे असे सकपाळ प्रकाश सकपाळ उपयोग अधिकारी, मी तर म्हणतो यांना सस्पेंड करा. मी ही तिसरी व्हिडिओ आहे आणि त्यांच्याबद्दल व्हिडिओ काढीन, कारण काय माहिती आहे का खूप लोकांच्या खंत आहेत त्यांच्याबाबत, काही बघत नाही कसं वाटोळ लावायचं शेतकऱ्याचं, हे त्यांनी फक्त कार्य हातात घेतलेलं आहे. आणि सांगा ही किरण बेलोस्कर नावाची व्यक्ती आहे, हीच तिथं प्रोसिडिंगला माझी इथं वारसतोंड टाकून घ्यायलाच मागत नाही. दुसरी गोष्ट ती अडसुळे मॅडम आहे तहसीलदार तलाठी म्हणून आंबिवलीला कर्जत तालुक्यामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये, तशी ही किरण बेलोस्कर आहे सर्कल म्हणून, तीसुद्धा करून घ्यायला मागत नाही. त्याच्यानंतर मी परिस्थिती अशी केली का मी धनंजय जाधव साहेब तहसीलदार म्हणून आहेत त्यांना ही खंत मांडली हो, मी असं लिखाण केलं आहे 2008पासनं ते ही प्रॉपर्टी कोणी खरेदी नाही विक्री नाही करावं म्हणून सगळं सगळं एवढं मोठं भंडार तयार केलं आहे. सगळ्या सगळ्या गोष्टी करत असताना देखील सगळं लिखाण टिपाण सगळं पद्धतशीर करून ठेवलं आहे. पण सांगण्याचं तात्पर्य असं का अधिकारी ते मागं पुढं पाहत नाही. 2-3 वर्ष इथं राहायचं, इथं गोरगरिबांचं वाटोळ लावायचं, अशा बोटा मोजणारे अधिकारी आहेत. तर मी सांगतो सकपाळ साहेबांसारखे, प्रकाश सकपाळ साहेबांसारखे आणि ह्या किरण बेलोस्कर साहेबांसारखे. हां, त्याच्यामुळे स्थिती अशी आहे, किरण बेलोस्कर ही तलाठी होती, सर्कल झाली, ती नंदिनी आडुलचे तलाठी झाली. अहो कधी कुठूनची कशा भरत्या होतात त्यांना ज्ञान आहे का नाही परमेश्वराला माहिती, परंतु आमच्यासारख्याचं हे मी त्यांनी कोणत्याही प्रोसिडिंगला टाकून आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मंडल अधिकाऱ्यांनी पास करून माझा सातबारातून आज मी शेतकरी, आज माझा भूमिहीन करण्याचा प्रयत्न हा शेतकरी न व्हावा म्हणून ह्या किरण बेलोस्कर आणि नंदिनी आडुलसे आणि धनंजय जाधवान साहेबांना सांगितलं, तहसीलदार आहेत कर्जत तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, त्यांनाही पण सांगितलं, पण ते रिस्क घ्यायला नाही. ती तलाठी म्हणे करतील ते. अरे तलाठी का, मग तुम्ही तहसीलदार आहात, सकपाळ साहेब तुम्ही प्रांत अधिकारी आहेत आणि ते करतील ते म्हणजे हा काय कोणाला तुम्ही कोणाला समजलं? मी एका पेपरचा पत्रकार आहे. दुसरी गोष्ट, चॅनल आहे, माझी संस्था आहे, मला सगळ्या गोष्टी असतात. माझ्यासारखी जी स्थिती तर सर्वसामान्य माणसं काय स्थिती असते सगळ्यात तात्पर्य. बघा, हे कोर्टाचा निर्णय त्यांनी माझ्या विरोधात दिला, दिल्यावरती मी ॲक्शन घेतली आणि मी म्हटलो उपोषण करीन. तर उपोषण करीन म्हटल्यावरती त्यांनी एक पत्र मला सांगितलं, तुम्हाला म्हणे संधी दिली, मग तुम्ही कागद कशा का नाही वाचत? आणि कागद न वाचल्यामुळे तुम्ही तहसीलदारांनी निर्णय तो हुडकून लागला माझ्या विरोधात, माझी जमीन तुम्ही विकून टाकली. सकपाळ साहेब, भले कागदाने तुम्ही निर्णय विरोध दिला, म्हणजे तुम्हीच विकली ना, अशी माझी अख्खी प्रॉपर्टी वडिलोपार्जित तुम्ही महसूल खात्याने विकून खाल्लेली. पुढं काय करायचं करीन, पण आज एवढं बोलतो मी का माझं एक ठाम मत आहे का प्रोसिडिंगला वारस म्हणून आमच्या बहीण भावंडांची नोंद नाही. दुसरी गोष्ट, ही सर्कल किरण बेलोस्कर ही तलाठी होती, सर्कल झाली, उद्या ती नायब तहसीलदार होईन, तहसीलदार होईन, प्रांत होईन, कलेक्टर, का चोऱ्या करून होणारच ना. ही आडुलसे नंदिनी आडुलसे एक तलाठी म्हणून नियुक्ती ह्या यांची झालेली आहे. प्रोसीड का नाही तुम्ही माझी वारस नोंद नोंदीत का नाही मंजूर करीत, मला असं म्हणायचं. आणि का जाधव साहेब तहसीलदार साहेब यांना बोलत नाही, त्यांना तुम्ही बोलत. सकपाळ साहेब आता यांच्या विरोध गेले, यांनी मला पत्र पाठवलं बघा, मी मंजूर केली म्हणे तुम्हाला दोघांना मी हे दिलं मांडणं, मग तुम्ही कागद काय वाचता, नुसतं खुर्ची बसायचं आणि जास्त लोकांचं वाटं. हा शेतकरी आहे, वडिलोपार्जित प्रॉपर्टी, याचा अधिकार तुम्हाला माहीत नाही, मग तुम्हाला माहीत नाही तर मग तुम्ही खुर्ची कोणत्या आधारात बसला, तुम्हाला कोणी बसवलं आणि कशासाठी बसवलं? आमच्यासारख्या गरिबाचं वाटोळ लावण्यासाठी बसवलं. प्रकाश सकपाळ साहेब हे कर्जत प्रांत ऑफिसर आहेत, कर्जत तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. सांगण्यात तात्पर्य असं, किरण बेलोस्कर, नंदिनी अडुलसे आणि धनंजय जाधव साहेब बरे वाटतात, परंतु कुठे चुकतात, काय चुकतात मला समजत नाही. परंतु मला हे भूमिहीन ठेवण्याचं कार्य आज हे महसूल खातं कर्जत तालुक्याचं यांनी केलेलं आहे. आणि माझं मत ठाम आहे का अशा अधिकाऱ्यांना कमीत कमीत आमच्यासारख्याचं रक्त पिण्यापेक्षा सस्पेंड केलेला बरं होईल. आणि कराल तर मी महसूल मंत्र्यांना निवेदन देतो, विनंती करतो. त्याच्यानंतर सगळ्या डिपार्टमेंटला कळवलं मी, सगळ्या डिपार्टमेंटला कळवलं आहे मी, हां, महसूल मंत्र्यांना कळवलं, सहकार खात्याला कळवलं आहे, तुम्हाला सांगतो गृहमंत्र्या सगळ्यांना कळवलं, याच्याने सगळ्यांना कळवलं आहे. सांगण्यात तात्पर्य असं का अशा अधिकाऱ्यांना मला तर त्यांनी आजपर्यंत तरी भूमिहीन ठेवलेलं आहे, नोंद टाकत नाही का? माझ्या वडिलांची जमीन आहे, विठ्ठल मारुती पवार ह्यांचा. त्याच्यानंतर आम्ही येतोय ना त्या सातबारावर. आता माझे किती वारस आहेत मेलेले का जिवंत, ते त्या तलाठ्याने जाऊन बघायचं असतं. आणि त्याप्रमाणे अख्खा दुनियाची असतील तेवढी आणून त्यांनी टाकायचे ना त्या सातबाऱ्यावरती. मी कुठं त्यांना नाही म्हणतोय, करा ना तुम्ही, मग तुमचं काम मी काय करू, मग तुम्ही पगार कसला घेता आणि तुम्ही कशासाठी आहात? मला एक सांगण्यात तात्पर्य असं का माझं मत ठाम आहे, ह्या सकपाळ साहेबांनी माझ्या विरोधात निकाल देऊन आज मला भूमिहीन ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट अशी का सर्कल ज्या तलाठीच्या सर्कल झाल्यात ह्या, आणि ती अडसूळ म्हणून महिला जी तलाठी म्हणून आंबिवली कर्जत तालुक्यामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये याची, आणि धनंजय जाधव साहेब म्हणजे तहसीलदार प्रांत म्हणतात ती हे करील, एक तलाठी करील ते का, मग तुम्ही कशासाठी वरच्या याच्यावरती बसलाय? फक्त केशी आला का फक्त आमच्यासारखंच वाटोळ लावायचं आणि पुढं आम्हाला म्हणजे आम्ही एक तर हातावर कोण पाण्यात हा हाताने करून पानावर जेवणारी माणसं गरीब आणि समाजसेवा देश कर आमच्यासारखी ही स्थिती. तर सांगण्यात तात्पर्य विनंती करतो गृहमंत्री महोदय, महसूल मंत्री महोदय का अशा अधिकाऱ्यांना माझ्या व्हिडिओद्वारे यांची इन्क्वायरी करावी, अख्ख्या काय यांनी गोंधळ घातला तो इन्क्वायरी करावी आणि यांना सस्पेंड करावं, यांना सस्पेंड करावं. माझ्या सांगण्यावरून पुढच्यानं तरी वाचवा. हां, आणि मला भूमिहीन ठेवलेलं आहे, माझी 4 गुंठ का नावीस ना, माझ्या ती नावावर सात बाजा मला तयार होईल, म्हणजे मला शेतकऱ्याचा दाखला आणण्याची गरज नाही. एवढे मी आपणापुढे नम्र निवेदन करतो आणि माझ्या व्हिडिओचा पूर्णपणे आपण दखल घ्यावी हीच आपल्याकडे मंत्री महोदय आणि भारत राज्य सरकार आणि भारत सरकार, दुसरी गोष्ट केंद्र सरकार, आपण गृहमंत्री आपण दखल घ्यावी. नम्र निवेदन. जय सद्गुरू.
व्हिडिओज पाहण्यासाठी Mauli Majha चॅनल सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका.